नमस्कार. भगवद्गीतेमध्ये हजारो श्लोक आहेत, पण त्यात एक असा अध्याय आहे, एक असा क्षण आहे जिथे शब्द अक्षरशः संपतात आणि अख्खं ब्रह्मांड डोळ्यासमोर उभं राहतं. आज आपण त्याच कॉस्मिक सिक्रेट म्हणजेच वैश्विक रहस्याचा उलगडा करणार आहोत, जेव्हा अर्जुनाने श्रीकृष्णाचं ते विराट रूप पाहिलं. जरा विचार करा, जर तुम्हाला भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ हे सगळं एकाच क्षणात एकाच ठिकाणी पाहता आलं तर? जिथे एकाच वेळी सृष्टी निर्माण होतीये आणि तिचा विनाशही होतोय. हेच अद्भुत आणि तितकंच भयावह दर्शन अर्जुनाला घडलं होतं आणि आज आपण त्याच दर्शनाची गोष्ट करणार आहोत.
तर आजच्या या चर्चेत आपण पाहणार आहोत अर्जुनाची एक धाडसी विनंती, मग त्याला झालेलं ते विश्वरूपाचं दर्शन, त्याचं आश्चर्य भीतीत कसं बदललं, त्याची परत येण्याची विनवणी आणि शेवटी या सगळ्यातून त्याला मिळालेलं सत्यदृष्टीचं रहस्य. चला तर मग सुरू करूया.
सीन आहे कुरुक्षेत्राच्या रणांगणाचा. सगळीकडे युद्धाचं वातावरण आहे आणि अर्जुन प्रचंड गोंधळलेला आहे. श्रीकृष्ण त्याला आत्म्याबद्दल, कर्माबद्दल समजावून सांगत आहेत, पण अर्जुनाच्या मनात एक शंका आहे. हे सगळं फक्त बोलणं आहे की ह्या शब्दांच्या पलीकडेही काहीतरी सत्य आहे?
आणि म्हणून अनेक अध्यायांचं ज्ञान ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, आता बस, मला फक्त शब्द नकोत, मला पुरावा हवाय. ही फक्त एक विनंती नव्हती, तर एका शिष्याची तळमळ होती. तो श्रीकृष्णाला म्हणाला, हे कृष्णा, तू जे काही मला सांगतो आहेस, तुझं ते खरं ईश्वरीय रूप मला प्रत्यक्ष पाहायचं आहे.
आणि मग तो क्षण येतो. श्रीकृष्णाच्या फक्त एका होकारानं कुरुक्षेत्राचं रणांगण जणू नाहीसच होतं. कारण आता अर्जुनासमोर त्याचा मित्र, त्याचा सारथी नव्हता, तर संपूर्ण ब्रह्मांड उभं होतं.
अर्थात हे विराट रूप आपल्या साध्या डोळ्यांनी पाहणं शक्यच नव्हतं. त्यासाठी एक वेगळीच नजर हवी होती, जी काळाच्या आणि अवकाशाच्या पलीकडे पाहू शकेल. आणि म्हणूनच श्रीकृष्णाने अर्जुनाला दिली दिव्य दृष्टी. जणू काही त्याच्या डोळ्यांना एक कॉस्मिक अपग्रेड मिळालं होतं.
या दर्शनाची भव्यता आणि भीषणता किती असेल याचा अंदाज या श्लोकावरून येतो. विचार करा, फक्त अर्जुन नाही तर स्वर्गातले देवदेवतासुद्धा ते रूप पाहून घाबरले होते. सगळेच्या सगळे त्या विराट रूपात असे सामावून जात होते, जशी एखादी नदी समुद्रात विलीन होते. संपूर्ण अस्तित्वच जणू त्या एका रूपात एकरूप होत होतं. पण आत्तापर्यंत जे काही आश्चर्यकारक वाटत होतं ना, त्याचा एक दुसरा अत्यंत भयावह पैलूही समोर येणार होता. अर्जुनाने पुढे जे पाहिलं त्याने त्याचं कुतूहल संपलं आणि त्याची जागा प्रचंड भीतीने घेतली. असं काय पाहिलं असेल त्याने? कारण अर्जुनाला फक्त सृजनाची फुलं नाही दिसली, तर त्याला महासंहाराचा आगडोंबही दिसला. त्याला दिसलं की कौरव पांडवांचे सर्व योद्धे, भीष्म पितामह, द्रोणाचार्य, कर्ण सगळेच्या सगळे श्रीकृष्णाच्या त्या विराट मुखात शिरून नष्ट होत आहेत. त्या क्षणी अर्जुनाला कळलं की जन्म आणि मृत्यू ह्या एकाच सत्याच्या दोन बाजू आहेत आणि त्या दोन्हींचा स्वामी एकच आहे.
आता अर्जुनाच्या तोंडून शब्द फुटत नव्हते. तो थरथर कापत होता आणि त्या अवस्थेत तो म्हणाला, तुम्ही फक्त माझे मित्र नाहीत, तुम्ही ब्रह्मदेवापेक्षाही श्रेष्ठ आहात. तुम्हीच या सृष्टीचे निर्माणकर्ते आहात आणि तुम्हीच संहारक. सगळ्या कारणांचं मूळ कारण तुम्हीच आहात.
एवढं मोठं विराट सत्य पाहिल्यानंतर अर्जुनाची काय अवस्था झाली असेल? तो जगातला सर्वश्रेष्ठ योद्धा होता, पण आता तो पूर्णपणे कोलमडला होता. हे दर्शन, हे ज्ञान त्याच्या सहनशक्तीच्या खूप खूप पलीकडचं होतं.
विचार करा ना, ज्या मित्रासोबत आपण लहानाचे मोठे झालो, ज्याच्याशी भांडलो, ज्याला सहजपणे अरेतुरे केलं, तोच मित्र अचानक संपूर्ण ब्रह्मांड बनून समोर उभा आहे. अर्जुनाच्या पायाखालची जमीनच सरकली होती. त्याला आपण कृष्णाशी कसे वागलो याचा पश्चाताप होऊ लागला.
आणि मग अर्जुन अक्षरशः माफी मागतो. तो म्हणतो, हे कृष्णा, हे यादवा, मी तुम्हाला फक्त मित्र समजून जे काही बोललो, ज्या चुका केल्या त्याबद्दल मला क्षमा करा. बघा, एका एवढ्या मोठ्या कॉस्मिक घटनेच्या केंद्रस्थानी एक कितीतरी छोटी मानवी आणि भावनिक माफी होती.
आता अर्जुनाची ताकद संपली होती. तो म्हणतो, हे हजारो हात असलेल्या विश्वमूर्ते, आता बस, माझ्याच्याने हे रूप पाहवत नाहीये. कृपा करा आणि पुन्हा तुमच्या त्या शांत, सुंदर चतुर्भुज रूपात परत या. तो अक्षरशः विनवणी करत होता.
आणि मग श्रीकृष्ण पुन्हा आपल्या सौम्य रूपात येतात. पण हा सगळा प्रकार फक्त अर्जुनाला घाबरवण्यासाठी नव्हता, हा फक्त एक चमत्कार नव्हता. या विराट दर्शनामागे खूप मोठा संदेश होता आणि तोच संदेश या संपूर्ण अध्यायाचं सार आहे.
श्रीकृष्ण इथे खूप महत्वाची गोष्ट स्पष्ट करतात. ते म्हणतात, माझं हे खरं रूप पाहण्यासाठी तुम्ही कितीही वेद पुराणं वाचली तरी फायदा नाही, कितीही कठोर तप केलं तरी शक्य नाही, कितीही दानधर्म किंवा पूजार्चा केली तरीही तुम्ही मला जाणू शकत नाही.
हे श्रीकृष्णाचे शब्द खूप थेट आहेत. म्हणजे विचार करा, त्या काळातले हे सगळे मान्य धार्मिक मार्ग होते आणि श्रीकृष्ण म्हणत आहेत की यापैकी कशानेही तुम्ही अंतिम सत्यापर्यंत पोहोचू शकत नाही. मग खरा मार्ग आहे तरी कोणता?
आणि मग श्रीकृष्ण ते रहस्य उलगडतात. ते म्हणतात, खरा मार्ग आहे भक्तियोग, म्हणजे शुद्ध निस्वार्थ भक्ती आणि सेवेचा मार्ग. हा मार्ग डोक्याचा नाही तर हृदयाचा आहे. तो ज्ञानाचा नाही तर प्रेमाचा आणि विश्वासाचा आहे.
आणि हेच आहे या संपूर्ण दर्शनाचं अंतिम सत्य. खरी दृष्टी मिळवण्यासाठी तुम्हाला खूप मोठा विद्वान किंवा तपस्वी होण्याची गरज नाही. गरज आहे ती फक्त शुद्ध भक्तीची, निस्वार्थ सेवेची आणि प्रत्येक जीवाबद्दल मैत्रीची भावना ठेवण्याची. श्रीकृष्ण म्हणतात, जो या मार्गावर चालतो तोच मला खऱ्या अर्थाने ओळखू शकतो, तोच माझ्यापर्यंत पोहोचतो.
तर मग या सगळ्यातून आपल्यासाठी प्रश्न हा उरतो की जर अंतिम सत्य हे तर्काने किंवा पुराव्याने सिद्ध होत नसेल, तर मग श्रद्धा आणि भक्तीच्या मार्गाला आपण आपल्या आयुष्यात खरंच किती महत्त्व देतो? ज्ञानाच्या पलीकडे जाऊन अनुभव घेण्याची तयारी आपली आहे का, यावर नक्कीच विचार करायला हवा.